श्री स्वामी समर्थ Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार, संध्याकाळी सात साडेसात वाजता म्हणजे मी ह्यावेळी दिवाबत्ती करते. देवांजवळ दिवा लावल्यानंतर मी अशा पद्धतीने धूप पेटवत असते. जो धूप आपल्या घरामध्ये केल्याने नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तुळशीजवळ दिवा लावते संध्याकाळच्या टायमाला बाहेर आपल्या उंबऱ्याच्या बाहेर बाहेरच्या साईडला दिवा लावून अशा पद्धतीने रांगोळीसुद्धा काढत असते. रोजच्या रोज सण असो वार असो काही पण असो बाराही महिने माझ्या दारापुढे रांगोळी असतेच. तर रांगोळी काढून झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमाला मी अशा पद्धतीने जे बघा जे आपला माठ असतो त्या ठिकाणी पितरांचा वास असतो, तर त्या पितरांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होण्यासाठी संध्याकाळच्या टायमाला असा दिवा लावत असते. तर ह्या गॅसवर मी गौरी ठेवलेली आहे आणि ती गौरी जी आहे बघा, गावाकडे गौरीला काही किंमत नाही, म्हणजे आपण सहज गौऱ्या तयार करू शकतो, पण शहर गावामध्ये ह्याच गौऱ्या मी पन्नास रुपयाला आणलेल्या आहे. आता याच्यात तीस गौऱ्या आहे म्हणजे महिनाभर मला पुरून जाणार. तर मी अशा पद्धतीने ती गौरी असते ती गॅसवर अशा पद्धतीने पेटवते आणि हे जे गुगुळ आहे, धूप आहे, याच्यामध्ये संपूर्ण सामग्री मिक्स मिक्स केलेली आहे ती मी रोज त्याच्यावर टाकून घरामध्ये धूर देत असते. आता आपल्या दिवाळीची सुरुवात, दिवाळीची तयारी चालू आहे. मग ह्या ठिकाणी जे चकलीचं सामान आहे ते साहित्य तयार केलेलं आहे, भाजायचं बाकी आहे. वरच्या साईडला लाडू वगैरे आलेले आहेत, मिठाई भेटली आहे. आणि अशा पद्धतीने हे पेटून आपल्याला काय करायचं, एक असं भांडं घ्यायचं आहे मातीचं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने काढून त्याच्यावर हे जे गुगुळ आहे, लोबान आहे, हे आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे. संपूर्ण लोबान टाकायचं. पिवळी मोहरी असेल पिवळी मोहरी टाकायची आणि तुमच्या घरामध्ये जर तूप असेल गाईचं तर नक्कीच तुम्ही तूप टाकू शकतात, नसेल तर काही हरकत नाही. पण याला पच पंचमहायज्ञ म्हटलं जातं. खूप चांगलं असतं घरात केलेलं, घरातली संपूर्ण बाधा निघून जाते. त्यामुळे रोज संध्याकाळी सात साडेसात वाजेला देवपूजा झाल्यानंतर मला ही सवय आहे की मी गौरी पेटवते, त्याच्यावर ते टाकत असते आणि संपूर्ण घो घराचा कोना कोपरा ह्या ठिकाणी मी हे संपूर्ण धूप दाखवत असते. आणि बघा जे दाखवते आहे ते लाईटाचं त्या ठिकाणी कापूर टाकत असते. ते कापूर इलेक्ट्रॉनिक आहे, त्याच्यामध्ये कापूर टाकल्याने खूप छान जळतं आणि वास खूप सुंदर असा आपल्या घरामध्ये येत असतो. तर माझ्या घरातला पूर्ण संपूर्ण काना कोपरा ह्या ठिकाणी मी हे संपूर्ण धूप दाखवत असते, कारण की याच्याने संपूर्ण नकारात्मक शक्ती तर निघते, पण आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा नांदत असते. याच्याने आपल्या घरामध्ये लोकांची प्रगती होते, आरोग्य चांगलं राहतं, जीव जंतू जे असतात, विषम जंतू असतात ते नाश पावतात. आता दिवाळीची खरेदी केलेली आहे, साडी घेतलेली आहे, ब्लाऊज शिवलं, पिकोफॉल राहिलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी संपूर्ण घरामध्ये जे धूप आहे ते माझ्या वरच्या साईडला म्हणजे आमच्या घराच्या वरच्या साईडला बालाजींचा फोटो आहे त्या ठिकाणी धूप दाखवते, दरवाजात दाखवते, बाहेर गणपती बाप्पा आहे तर बाहेरच्या दिशेला लावत असते. नंतर ना इकडच्या साईडला हे कमळा कमळगठ्ठ्याचे मणी टाकले होते ते यांना सुंदर असे रोप आलेले आहेत. आणि आता इकडच्या साईडला जी गुडलक ठेवलेला आहे आणि त्याच ठिकाणी आमचा वास्तुपुरुष वास्तुपुरुषाची स्थापना केलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा धूप दाखवून संपूर्ण घरामध्ये धूप दाखवून आपल्याला देवाजवळ अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तुम्ही सुद्धा असं करा, तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.